नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. सांगली लोकसभा निवडणुकीचा महोत्सव सुरू झाला असून या उत्सवासाठी सांगली जिल्हा सज्ज आहे. मतदारसंघासाठी युतीच्या वतीने विद्यमान खासदार संजय काका पाटील, शेतकरी संघटनेच्या वतीने विशाल पाटील, बहुजन वंचित आघाडीचे युवा नेते गोपीचंद पडळकर हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. दिनांक तेवीस एप्रिल रोजी मतदान होत असून जिल्ह्यातील कोणत्या गावात कोणत्या उमेदवाराचा जोर आहे हे आपण जाणून घेणार आहोत टीव्ही वन मराठीच्या वतीने. गावागावातील मतदारांच्या मनातला खासदार कोण आहे हे आपण पाहूया. नमस्कार, आपण आलो आहोत टीव्ही वन मराठीची टीम घेऊन जत तालुक्याच्या पश्चिम भागातील बिळूर या गावी. या गावची लोकसंख्या दहा हजारच्या आसपास आहे. या गावातील लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती आहे. द्राक्ष शेती हा या शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय असून दरवर्षी शेतकऱ्यांना चांगले उत्पादन मिळवून देणारी ही द्राक्ष शेती असली तरी गेले वर्षभर पावसाचा पत्ता नाही. त्यामुळे ही शेती दुष्काळामुळे अडचणीत आली असून या परिसरात कोणकोणत्या समस्या आहेत, मतदारांच्या मनातील खासदार कोण आहे हे जाणून घेऊया. नमस्कार, आपण आलो आहोत बिळूर तालुका जत येथील या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर जीवनवर आहेत, त्यांच्याशी आपण विचारूया. साहेब, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, त्यामुळे सगळीकडे लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे.
बरोबर.
देशाचा पंतप्रधान कोण व्हावं असं आपल्याला वाटतंय?
Of course Narendra Modi.
Narendra Modi. हा, त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये सध्या तीन उमेदवार उभे आहेत. भाजप शिवसेना युतीकडून संजय काका उभे आहेत, बहुजन वंचित आघाडीकडून गोपीचंद पडळकर उभे आहेत, त्यानंतर शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील उभे आहेत. तिन्हीपैकी सरस उमेदवार आणि काम करणारा उमेदवार कोण आहे?
ॲब्सोल्युटली आणि डेफिनेटली सांगतो, संजय काका पाटील हे चांगले आणि होतकरू, काम करू, सर्व सर्व वर्गांना समाविष्ट करून घेणारे असे खासदार आहेत. त्यांचं पारडं ह्या जिल्हा परिषद मध्ये फार मोठं आहे.
आपल्या भागात गेल्या पाच वर्षात विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी कोणती कोणती कामं केली त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न त्यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून जे रखडलेलं होतं ते पूर्णत्वास नेण्यास त्यांचा बहुमोल असा वाटा आहे. त्याच्यासोबत आमच्या बिळूर गावामध्ये भैरवनाथ देवस्थान कमिटी अ, देव भैरवनाथ देवस्थानाचं जे वर्गीकरण होतं क वर्गातून ब वर्गामध्ये समाविष्ट करण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. तसेच स- गावाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच तालुक्यातील अ, सर्व गोष्टी त्यांचं वाटा फार महत्त्वाचा आहे.
नाव काय आपलं?
नाव हबीसाब हसन साहेब बसरगी, गाव
गाव? हा, कोण होणार खासदार?
गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकरला लोक का निवडून देणार आहेत?
काम करण्यासारखा माणूस आहे, गोरगरिबांचा विचार करण्यासारखा माणूस आहे.
हा हा
आता जे लोक आहेत ते सगळ्या पैशाच्या पाठीमागे लागणारे लोक थोडे आहेत जास्त, म्हणून ते गरीबाला कोण काम करणार आहे गरीबाचं त्यांना निवडून दिलेलं बरं आहे.
हा गेल्या पाच वर्षात संजय काका पाटील खासदार होते, त्यांनी बिळूर भागात पाणी वगैरे आणले असं सांगतात, त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
आणलेत पाणी, त्यांनी मिरवणूक काढली आणि त्याच दिवशी पाणी बंद झालं.
हा, बंद झालंय. बर, शेतकऱ्यासाठी काही योजना ह्या शासनानं केल्या होत्या,
केल्या होत्या करा काय ते एक पर्यंत आलेले नाही,
आलेल्या नाहीत. पीक विमाचे पैसे वगैरे मिळाले का लोकांना?
सगळे मिळाले नाहीत.
नाही. विशाल पाटील, ನೀವು ಇಲ್ಲಿ ಹವಾ ಅವ್ರದ್ದೇ ಎಲ್ಲ बिळूरनाग? बर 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 बर. काय कोणाची हवा आहे बिळूरमध्ये?
संजय काका पाटील.
बर, काय संजय काकांनी काय केले ह्या भागामध्ये?
लोकांसाठी अहोरात्र काम केलं आहे पाच वर्षाचं आणि म्हैसाळ सव्वा टक्काचं पाणी पिणं त्यांच्यामुळं आमच्या भागात फिरले.
बर, हा, बर. त्याचा आता काय ह्या भागामध्ये द्राक्ष बागा मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे ह्या द्राक्ष बागाला पाण्याचा काय फायदा होणार आहे?
होय. फायदा होणार, आता झालं पण आहे.
बर, फायदा झालाय.
आता सध्या
शेतकऱ्यासाठी काय केले या सरकारनं?
या सरकारनं शेतकऱ्यासाठी पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये म्हैसाळ, टेंभू, ताकारी सर्व योजना बसून काम पूर्णत्वाला नेले.
पीक विम्याचे पैसे मिळालेत का?
होय, मिळाले.
लोकसभा निवडणुकीमध्ये युतीच्या वतीनं संजय काका थांबलेले आहेत, बहुजन विकास आघाडीच्या वतीनं पडळकर थांबलेले आहेत, त्यानंतर शेतकरी संघटनेच्या वतीनं विशाल पाटील थांबले आहेत. त्यामुळं येणारा खासदार कोण निवडून येईल? संजय काका. का संजय काका निवडून येतील? पाणी आले. शेतकऱ्यासाठी काय योजना आलेत का बिळूर गावामध्ये? बर, पीक विमा काय आलाय का? बर, पंतप्रधान कोण होणार? मोदी होणार. कोण होणार खासदार तिकडून?
संजय काका पाटील होणार.
नाव काय?
वीरप्पा बिळूर.
गाव कुठलं? बर, कोण होणार खासदार?
संजय काका.
बर, काय संजय काकांनी या भागात काय पाणी योजना आणले का काय काय केले?
पाणी आणलंय, देवळा पुढे सगळं फरशी घातलंय, अजून पाणी घेऊन पाणी घेऊन येतो म्हटलंय आणखीन बी आता बी.
बर, आणि कुठल्या कुठल्या योजना आणल्यात? बर, कोण होणार खासदार?
संजय काका म्हणून सांगायला सगळीकडं.
बर
का संजय काका काम पण चांगलं केलं आणि पन्नास सगळं पाणी सोडले.
बर, कोण होणार खासदार?
खासदार संजय पाटील.
बर, खासदार संजय काका पाटील यांनी या भागात काय कामं केलीत?
भरपूर कामं केले सर.
बर, काय पाणी वगैरे म्हैसाळचं आलंय का भागात?
पाणी पाणीचं केलं, देवस्थानचं ब वर्गाचं काम केलं त्यांनी आणि बरेच कामं गटाराचे काम केले.
बर. बर.
बिळूरमध्ये कोट्यावधी कामं केलेली आहेत.
बर, नाव सांगा आपलं, गाव कुठलं? बर, खासदार कोण होणार आहे? ही सध्या इलेक्शन नडत, लोकसभा इलेक्शन. यारागावर खासदार संजय काका. ಯಾಕ್ರಿ ಸಂಜಯ್ ಕಾಕ ಯಾಕೆ ಹೋದ್ರ? ಯಾನ್ ನೀರು ತಂದ್ರೆ ಬೀಳೂರ್ಗ?
ನೀರು ತಂದಾರ, ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ.
बर, आणि शेतकरी ಸಲುವಾಗಿ ಏನ್ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಅದು ಬಂದದೇನು, ಅನುದಾನ ಅದು? बर, पंतप्रधान ಯಾರಾಗ್ತಾರ್ರಿ?
ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ.
ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ. नाव काय मामा आपलं?
माझं नाव रामाणा सत्याप्पा प्रधाने, बिळूर.
हा, गाव? बर, कोण होणार खासदार यावेळा?
संजय काका.
बर, संजय काका ह्या भागात पाणी वगैरे आणलंय का म्हैसाळचं?
आणले की आणले म्हणून आमच्या गावात द्राक्ष लोक पैसे मागल्यात. माझं सात लाख रुपये होतं यावर्षी संजय काका पुण्यामुळे, नाही तर घड आलं नसतं मला.
बर. बर, त्यानंतर अं, पीक विम्याचे पैसे वगैरे आलेत का?
पीक विम्याचे पैसे जमा झाले की.
झाले.
हं.
बर, पंतप्रधान कोण होणार?
हो, मोदी.
मोदीने काय वेगवेगळ्या योजना राबवल्यात, त्या बिळूर गावापर्यंत आलेत का योजना?
हां, आलेत की बऱ्याच. आता प्रत्येकानं डफळापूरला सगळं प्रत्येकाला, आमच्या गावात अजून आलं नाही कोणाचं.
बर.
परत खलाटी, सामरिकवाडी, खिलारवाडी, खलाटी सगळे लोकांचे जमा झालेत पैसे.
ಏನ್ರಿ ಹೆಸರು ನಿಮ್ದು?
ರಮೇಶ್ ಬಾಳಮದ.
ಊರ? ಬೀಳೂರ್. ಬಾರ್, ಈ ಖೆಪಿ ಖಾಸದಾರ್ ಯಾರಾಗಾರ ಹೋದ್ರ?
ಸಂಜಯ್ ಕಾಕ.
ಏನ್ರಿ ಮಾಮ ನಿಮ್ದ?
ನಮ್ದು ದುಂಡಪ್ಪ ಬಸ್ನಿಕ ಮುಗ್ಸೋಳಿ.
ಹಾ, ಊರ್ ಯಾವ್ದ್ರಿ?
ಬೀಳೂರು.
ಬಾರ್, ಈಗ ಖಾಸದಾರ್ ಆದ್ರ ನಿವ್ಡಸ್ ಯಾರು ಬರೋದ್ರ?
ಹೋರ್ ಈಗ ಸಂಜೆ ಅಕ್ಕಾರಿ.
ಯಾಕ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ಯಾಕೆ ಮತ ಮಾಡೋದ್ರಿ ನೀವು?
ನಾ ನಮ್ಮ ನಮ್ಗೆ ಏನು ಬೇಕೆಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾನ್ರಿ ಈಗ ಇಲ್ಲಿ.
ನೀ- ನೀರು ಬಂದವೇನು ಮೈಸಳದ ಯೋಜನದ?
ಹಾಂ, ಬಂದಾರ್ಲೆ.
ಬಾರ್, ಈಗ ಮೊನ್ನೆ ಪೀಕ್ ವಿಮಾದ ರೊಕ್ಕ ಕಳ್ಸಿರಿ ಎಲ್ಲರಿಗೆ, ನಿಮ್ಮ ಊರಾಗ ಶೇತಕರಿಗೆ ಬಂದವೇನು?
ನಾವೇ ತುಂಬಿದಿಲ್ರಿ, ನಾವು ಕೇಳಿಲ್ಲ.
ಇನ್ನ ಬಂದಿಲ್ರಿ ಅವು. ಅವು ಬಂದಿಲ್ರಿ, ಅವು ಬರಂಗಿಲ್ಲ ಬೇರೆ ಇನ್ನ.
ಓಕೆ.
ನಾವು ತುಂಬಿಲ್ಲ, ನಮಗೆ ತುಂಬಿಲ್ಲ.
ಮಲ್ಲಪ್ಪ ಮಲ್ಲಪ್ಪ ಬಂಡಾರಿ.
ಪೂರ್ಣ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ. ಭಂಡಾರಿ. ಊರ್ ಯಾವ್ದ್ರಿ?
ಬೀಳೂರು.
ಬಾರ್, ಖಾಸದಾರ ನಿವಡಸ್ ಯಾರು ಬರೋದ್ರಿ?
ನಮ್ಗ ಪಡವಳ್ಕರ್ ಬರೋ ಚಾನ್ಸಸ್ ಐತ್ರಿ.
ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್.
ಹಾ ರೀ.
ಯಾಕ್ರಿ ಅವನಿಗೆ ಯಾಕೆ ನಿವಡಸ್ ಕೊಡ್ಬೇಕು?
ಅವನಮ್ ನೋಡಸ್ ಕೊಡ್ಬೇಕ್ರಲ್ಲ.
ಯಾಕ್ರಿ, ಯಾನ್ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾನೆ ಹೆಂಗ?
ಅವರು ಮಾಡ್ಬೋದ್ರಲ್ಲ, ಬರೇ ಇವ್ರಿಗೆ ಕೊಟ್ರೆ ಹೆಂಗ ಐತ್ರಿ?
ಬಾರ್. ಬಾರ್, ಪಂತಪ್ರಧಾನ ಯಾರ ಆಗ್ಬೋದು?
ನಮ್ಗೆ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿನ ಆಗ್ಬೋದು ಚಾನ್ಸಸ್ ಐತಿ.
ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ. ಯಾಕ್ರಿ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ಯಾಕೆ ಆಗ್ಬಾರ್ದು?
ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಾ ತರ ಏನ್ ಅನುಕೂಲ ಐತ್ರಿಲ್ಲ. ಇವ್ರದ್ದು ಏನೈತ್ರಿ ಬಿಜೆಪಿ ಅವ್ರದ್ದು ನಮ್ಗ?
ಯಾನೂ ಮಾಡಿಲ್ಲ.
ಹಾ ಹಾ ಬರೀ ಅಚ್ಚ ದಿನ ಅಚ್ಚ ದಿನ ಅಂತಾರ, ಬರೀ ಅಲ್ಲೇ ಐತ್ರಿ ಅಚ್ಚ ದಿನ.
ಆಯ್ತು, ಬಿಜೆಪಿ ಆಯ್ತು, ಐದು ವರ್ಷನಾಗ ಆ, ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರು ಬೇರೆ ಬೇರೆ ಯೋಜನಾ ಮಾಡ್ಯಾರ ಅವ್ರು.
ಹ್ಮ್.
ಅದು ಯೋಜನಾ ಬೀಳ್ ತಂದ್ರ
ಅವ್ರ ಮಾಡ್ಯಾರ್ರಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ದವ್ರಿಗೆ, ನೌಕರದವ್ರಿಗೆ, ಇವ್ರಿಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ಯಾರ.
ಈಗ ಶೇತ್ಕರದವ್ರು ಏನೂ ಮಾಡಿಲ್ಲ.
ಹಾ, ಶೇತಗರಿಗೆ ಏನಾರ ಸಾಲ ಮನ್ನಾ ಐತೋ ಏನೈತ್ರಿ?
ಏನೂ ಇಲ್ಲ.
ನನ್ನ ಹೆಸರು ರಾಮಣ್ಣ ಬಸವಣ್ಣ ಜಪ್ಪಗೌಡ, ಬೀಳೂರು.
ಊರ್ರಿ? ಬಾರ್, ಯಾರ್ರಿ ಯಾರು ನಿವಡಸ್ ಬರ್ತಾರ?
ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್.
ಗೋಪಿಚಂದ್ ಪಡಳ್ಕರ್. ಯಾಕ್ರಿ ಗೋಪಿಚಂದ್ ಮಡ- ಪಡಳ್ಕರ್ಗೆ ಯಾಕೆ ನಿವಡಸ್ ಬರ್ತಾರ?
पडळकर ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಅದಾನ.
हा
ಅವಂಗ ರಾಜಕೀಯ ಎಲ್ಲ ಅಭ್ಯಾಸ ಮತ್ತು ಯಾವುದು ವಿಷಯ ಈಗಿನ ಲೋಕಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಮಾಜಾಶಾರ.
हा
ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯರಿಗೆ ಯಾರಿಗೂ ಕಿಮ್ಮತ್ತು ಇಲ್ಲ.
हा हा हा
ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೆ ಅವ್ ದಡನೂ ಸಿಕ್ಕೋಸ್ತಾನ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಗೋರ್ಗರೀಬಿಗೆ ಯಾನ್ ಈಗ ಈಗ ಎಷ್ಟು ಮಂದಿಗೆ ಯಾನ್ ಸುವಿಧೆ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅವತ್ತೊಂದು ಬಹುತೇಕ ಮಾಡಿ ಕೊಡೋ ಚಾನ್ಸಸ್ ನಾವು ಹೊಸ ಉಮೇದ್ವಾರ ಅದಾನ ಮಾಡಿಸ್ತಾನ.
बर बर पंतप्रधान ಯಾರಾಗ್ಬೋದ್ರಿ?
ಹಿಂಗೊಂದು ಆಸೆ ಐತೆ ಎಲ್ಲರೂ. ಪಂತಪ್ರಧಾನ್ಗೆ ಸದ್ಯ ಈಗ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿನೇ ಯೋಗ್ಯ.
राहुल गांधी.
ಹಾ.
बर, गाव कुठलं? बर, कोण खासदार कोण होईल यावेळेला? संजय काका. का बरं संजय काकाला का मतदान करायला पाहिजे लोकांनी? बर, नाव काय आपलं?
राहणार बिळूर.
राहणार बिळूर. काय खासदार यावेळेला कोण येणार निवडून?
आपला गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर. का बरं गोपीचंद पडळकरला का मतदान करायला पाहिजे लोकांनी?
गोपीचंद पडळकर हा एक निष्ठावान नेता आहे आणि ते सर्वसाधारण गरीब माणसाचा दडपणारा नेता आहे, म्हणून ते गोपीचंद पडळकर निवडून घ्यायचं हेच आमचं सर्वांचं हे आहे.
हा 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 बर, संजय काका.
संजय काका.
संजय काका म्हैसाळ ನೀರು ತಂದ್ರೆ ಊರಾಗ?
हा ತಂದಾರ್ರಿ.
बर, शेतकरी अन वेगवेगळ्या योजना ಅದಾವ, ಪೀಕ್ ವಿಮಾದು ಬಂದವೇನ ಎಲ್ಲ?
ಇಂಕಿ ಬಂದಾವ, ಇಂಕಿ ಬಂದಿಲ್ಲ, ಎರಡು ಥರ ಐತಿ.
बर, नाव काय आपलं?
अनिल कांबळे, बिळूर,
अनिल कांबळे. राहणार? बर, खासदार म्हणून यावेळेला कोण निवडून येणार आहे?
पडळकर.
गोपीचंद पडळकर.
हां,
का बरं लो- गोपीचंद पडळकरला का मतदान करायचं लोकांनी?
लोकांना मतदान करायचं म्हणलं ते आपलं काय आंबेडकरांना आता संधी दिलं आहे, ते संधी परत मिळणार नाही मला.
हा हा
हे आणि मोका ह्यानी गमवलं का नाही पुढं भेटणार पण नाही.
बर,
त्याच्यामुळे वंचित तिसरा आघाडी आपलं आहे.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे.
हा दुसरा चालू
या दुष्काळी तालुक्याला पाणी आणण्यासाठी गोपीचंद पडळकर प्रयत्न करतील असं वाटतंय का तुम्हाला?
करणार की शंभर टक्के हा करणार.
शं- शंभर टक्के करणार. पंतप्रधान कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
पंतप्रधान आपलं आपलं प्रकाश आंबेडकर व्हायला सारखं असं आमची आहे, इच्छा आहे.
ठीक आहे. नाव काय आपलं?
माझं नाव सुनील बन्नेनावर, राहणार बिळूर.
हा, राहणार? हा, आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे, त्यामुळे तीन उमेदवार उभे आहेत.
हां,
तीन उमेदवारापैकी कोण कोणाची हवा जास्त आहे, कोण निवडून येणार?
सध्या आपल्या गावात तर वंचित बहुजन आघाडीची हवा जास्त आहे आपल्या भागात.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार गोपीचंद पडळकर उमेदवार आहेत.
बर,
दलित आणि मागासलेल्या ज्या वंचित घटकांना आजपर्यंत हक्क मिळाला नाही त्यांच्यासाठी आंबेडकरांनी जी वंचित बहुजन आघाडी स्थापन केल्या त्यातनं आपल्या गोपीचंद पडळकरांना संधी मिळाल्या आणि ते निवडून येणारच आहेत अशा मी त्यांना शुभेच्छा.
हा, जत जत तालुक्याचा विकास ते करतील असं वाटतंय का तुम्हाला?
जत तालुक्याचं नव्हे तर सांगली जिल्ह्याचाच ते विकास करतील अशी कार्यक्षमताच त्यांच्यामध्ये आहे आणि ते नक्कीच निवडून येतील.
हा, राहणार? हा, कोण निवडून येणार खासदार म्हणून?
तर आपले खासदार म्हणून मान्य श्री गोपीचंद पडळकर साहेबच निवडून येणार आणि यातच काही वाद वादही नाही, कारण ते आपल्या समाजाचे बहुजनांचे नेते आहेत आणि त्यांच्यासारखं नेतृत्व आपल्या जिल्ह्याला लाव पाहिजे म्हणून आपल्या जिल्ह्याची जनताची अपेक्षा आहे.
हा, राहणार?
राहणार बिळूर.
हा, खासदार म्हणून कोण निवडून येणार?
हा, पडळकर येणार.
पडळकर. बर, त्याला मतदान करणार तुम्ही?
हा, आम्ही करणार.
नाव काय आपलं?
नाव सिद्धराय निंगप्पा जगोंड.
हा, गाव कुठलं?
गाव बिळूर.
बरं, आता लोकसभेची निवडणुका सुरू आहे, त्यामुळं खासदार कोण होणार?
हा, सुरू आहे. हे विशाल पाटील.
विशाल पाटील. विशाल पाटलाच का लोकांनी निवडून द्यावं?
नाही, बरोबर आहे. त्यांनी आता नवीन आहे, तो काय नवीन तडफदार आहे, काहीतरी कामं करून म्हणून सगळ्यांना भरोसा आहे.
हां हां
दुसरी गोष्ट हे आतापर्यंत बी जे पीने काय केलं आहे?
हां हां
काहीच केलं नाही. आता हे समजा सात बारा कोरा करतो म्हटलं ते बी नाही, छावणी नाही, म्हणून त्याला आता बाबा नवीन माणूस आहे म्हणून निवडून द्यायचं.
हं, हं, हां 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 म्हैसाळचं पाणी बिळूरमध्ये आणलंय असं बऱ्याच ठिकाणी खासदार संजय काका पाटील हे सांगत आहेत.
हां, नाही पण आणलं नाही, पण आणलं अजून कुठं चालू झालं आहे ते तर नाही नाही फक्त आश्वासन दिलं त्यांनी,
हां, अजून आलं नाही पाणी. हां हां शेतकऱ्यासाठी अनेक योजना काढल्या, त्या तळागाळापर्यंत पोहोचलेत काय?
ते अजून कुठंपर्यंत पोहोचलेलं नाही, शेतकऱ्यापर्यंत कुठं पोहोचलं पोहोचलेलं नाही, काहीच कुठलंच होतं अजून नाही.
पोहोचले नाहीत. पीक विमा दिले म्हणून सांगतात, ती पण नाही. हां, मग विशाल पाटील म्हैसाळचे पाणी आणू शकतो असं वाटतंय का तुम्हाला?
आणू शकतोय, आणू शकतोय.
नाव सांगा आपलं.
श्रीशैल पाटील,
श्रीशैल पाटील. गाव?
गाव बिळूर.
हां, अं, आता खासदारकी सध्या निवडणूक सुरू आहे, खासदार कोण म्हणून निवडून येईल?
खासदारकीला विशाल पाटील निवडून येतील असं वाटतं,
हां, खासदार हे खासदार म्हणून विशाल पाटलालाच का मतदान लोकांनी करावं?
कारण आपल्या भागात पाण्याची वगैरे टंचाई पूर्वीपासून आहे. दुष्काळ जत हे प- दुष्काळ भाग आहे, त्यामुळे जत भागामध्ये पाणी आणण्यासाठी मूळ श्रेय त्यांना प्रतीक पाटलांनी केलेलं आहे.
हां हां अं, बिळूरमध्ये म्हैसाळचं पाणी आलंय असं सांगतात, आलंय का ॲक्च्युली बिळूरमध्ये पाणी?
म्हणून ते
तलाव भरलेत का तलाव?
आणले नावापुरतं केलं गेलं, फक्त एकाच दिवसासाठी पाणी आलं गेलं.
हां हां
ज्या दिवशी त्यांची मिरवणूक झाली तेव्हापासून त्यांचं पाणीच बंद आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याला त्याचा फायदा होत झालेला नाही.
बंद आहे पाणी. नाव सांगा आपलं. नाव काय?
भैरप्पा टकप्पा मासाळ, बिळूर,
गाव? बर, यावेळेला कोण निवडून येणार?
पडळकर.
बर, पडळकरला मतदान करणार तुम्ही?
हा,
काय विकास करतील असं वाटतंय का पडळकर?
विकास करणारच.
नाव काय आपलं?
प्रमोद कोटवण, मिळून
प्रॉपर गाव? बर, सांगली लोकसभा निवडणुकीसाठी तीन उमेदवार उभे आहेत, या तिन्ही उमेदवारांमधलं निवडून कोण येणार?
गोपीचंद पडळकर.
बर, गोपीचंद पडळकरला का लोकांनी मतदान करायचं?
हां, त्यांना एक अभ्यास नेतृत्व आहे आणि त्यांच्या पाठीस कुठं राजकारण नाही आणि ते एक सामान्य कुटुंबातून एक चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे त्यांना आम्ही निवडून द्यायचं.
त्यांना का मतदान करायचं? हा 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 बर, नाव काय आपलं?
राहुल शंकर क्षीरसागर, बिळूर,
गाव? बर, सांगली लोकसभा निवडणुकीसाठी तीन उमेदवार उभे आहेत, त्यापैकी कोण निवडून येणार?
गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर.
नाव काय तुमचं?
शेखर महादेव गडीकर, बिळूर.
गाव कुठलं? बर, खासदार कोण होणार?
गोपीनाथ गोपीचंद पडळकर.
गोपीचंद पडळकर. बर, गोपीचंद पडळकरलाच का मतदान करायचं?
हे आम्हाला चांगला माणूस आहे, गावाला काम काम करणार आहे, गावचा विकास करणार आहे.
हा, काय विकास करेल असं वाटतंय काय?